पहिला मान उरांबोली संघाला. पाहूया विराज गुंड चालून गेलाय तो गावदेव संघावर. बरं सुंदर मूर्ती लहान पण कीर्तिमान अशी विराज खेळी असते. त्याला प्रत्युत्तर देतोय क्रमांक चारचा खेळाडू अविनाश गायकर. त्यांच्या समोर सात खेळाडू आहेत. दोन एक दोन दोन अशी ही साखळी पद्धत. खोलवर चढाई केली होती, पुन्हा मध्यावर,
बाजू आणलं तिकडं पद्धतीने
परंतु नाही, माघारी परत.
नाही गावठी
क्रमांक
आपलाच आहे,
वाईज.
नऊचा खेळाडू
आपलाच आहे.
खोलवर चढाई केली होती, बरोबर कोपऱ्याच्या टिकून एक गुणाची कमाई करते आपल्या संघासाठी श्रेयस वारगे. सुंदर प्रत्युत्तर दिलंय विराज गुंडा. पाहूया आता या क्वार्टर फायनल मधून कोण सेमीफायनल मध्ये प्रवेश करतोय.
आणि करणार फसलेला.
पुन्हा एकदा श्रेयस वारगे याला चढाई यशस्वी चढाई झाली होती. पाहूया आता काय करतोय. आणि आता मात्र
काय
गावात
आता मात्र पकड झाली आहे. निसटला होता परंतु
अरे आता मी त्याच्यावर
बारीक बर
पाहूया सुंदर करत
टाकलाय भारी शॉर्ट भारी भेटलाय.
विराजाची. चला अविनाश गायकर, सुशील वारगे, आपण कुठे असाल तर कृपया समालोचक मध्ये यायचं आहे. सुशील वारगे, आपण कुठे असाल तर कृपया समालोचक कक्षामध्ये यायचं आहे. सुंदर चढाई करतोय, खोलवर चढाई केली होती परंतु नाही, माघारी परत त्याला प्रत्युत्तर देते, वारंवार चढाई करतोय.
विराज गुंड, विराज गुंड त्यांच्यासमोर चार खेळाडू आहेत वारणे गावदेवी वारणे संघाचे. क्रमांक दहाचा खेळाडू माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर देतोय पुन्हा एकदा विराज गुंड. भोंगा वाजतोय वारणे संघाला. तर पाहूया क्रमांक दहाचा खेळाडू काय करतोय, जिंकून येतोय का कोण येतोय पाहूया.
संकेतने दुसरं आणलं. संकेतला घरी जाऊ.
आणि पकड आणि कोळंबोली संघासाठी सुद्धा भोंगा वाजतोय थर्ड आणि सुंदर पकड. शॉर्ट अँगल ऑन होता, पाहूया. अविनाश गायकर वारंवार चढाई करतोय आपल्या संघासाठी, खोलवर चढाई करतोय, लात मारून तरी मात्र परंतु नाही, असफल, माघारी परतोय. सुंदर सुंदर लात मारतोय, परंतु नाही, माघारी.
बाहेर आहे, मी कुठं आणला? मी पण बोल शेंगदाणा.
देतो देतो ना मी सांगताना देतोय.
क्वार्टर फायनलचा पहिला सामना आपण बघतोय सगळेजण मित्रांनो. हे जय हनुमान कोंडाबोली विरुद्ध गावदेवी वांडे हे दोन संघामध्ये होते. आपल्याला माहिती आहे की काल झालेल्या प्रज्ञा क्रीडा मंडळ आंबोली येथे झालेल्या स्पर्धेमध्ये जो विजेता संघ आहे तो जय हनुमान कोंडाबोली हा संघ विजेता आहे आणि चौथ्या क्रमांकाचा जो मान जो सन्मान मिळाला तो गावदेवी वांडे संघाला. हे दोन्ही संघ जे विजय ते पात्र आहेत आणि दोन्ही संघ आज या ठिकाणी क्वार्टर फायनलचा पहिला सामना खेळत आहेत.
ए गप बस.
बघूया विराज गुंड ज्याने सातत्याने चढाईचा भार कोंडाबोली संघाकडून विराज गुंड सांभाळत आहेत आणि आता दोनच खेळाडू उरले ते गावदेवी संघाचे. एक एक असं क्षेत्ररक्षण आहे. चला आपले पाच मोरे महाल बसलेले आहेत याची जाणीव आपली चढाई करतायत आणि खोल चढाई करतायत. कुठल्या परिस्थितीत गुण काढायचा पण नाही. त्या ठिकाणी जो क्षेत्ररक्षण आहे तो अतिशय चांगला आहे कोंडाबोली संघाचा. कालचा सुद्धा जो जाहीर झालेले आहे त्या मिनिटांचे खेळ चालू आहे आणि श्रेयस आलेले आपल्याला माहिती आहे की मागच्या चढाईमध्ये एखादी लॉट फोडण्याचा तयारीत होता श्रेयस, तो नाही थोड्या वेळी तो वाचला गेला आणि बाद झाला. पुन्हा एकदा विराज गुंड. दोन्ही संघ चांगले आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत बघूया कोण बाजी मारतोय. केतन माई आहे या कोपऱ्याकडे, अविनाश गायकर आहेत,
तनु तर आहे
तिकडे
मुसा टाक मुसा टाकलाय आया
धनंजय नाईक आहेत. दोन्ही संघामध्ये अनुभवी खेळाडू आहेत
टाकाय टाक टाकेल ते.
आणि एकाकी पकड करण्याचा प्रयत्न, परंतु भरपूर अनुभव असलेले अविनाश गायकर यांनी एक गुण आपल्या संघाला अजून मिळवून दिलेला आहे. ॲटिट्यूडची लीडर आहे. क्वार्टर फायनलमधून सेमीफायनलमध्ये पोहोचायचे आहे. दोन्ही संघ त्यासाठी धडपडत आहेत. अतिशय सुंदर श्रेयस आणि छान पकड या ठिकाणी केलेली आहे. आपल्याला सेमीफायनलमध्ये पोहोचायचं आहे. दोन्ही संघाचा एकच हेतू आहे, कुठल्या परिस्थितीमध्ये सेमीफायनलचा सामना आपल्याला खेळायला पाहिजे. आणि पुन्हा एकदा दोन गुण काढलेत अविनाश गायकर यांनी.
व्हिडिओ नीट कर, व्हिडिओ नीट कर. आपल्याला आपल्याला कसा
काही गुण आपले मोरे आहेत ते बाहेर बसलेले आहेत, त्यांना उठवण्याची जबाबदारी मात्र खांद्यावर आहे. आणि सुंदर, अतिशय सुंदर छान क्षेत्ररक्षण आहे गावदेवी संघाकडे. अशा तऱ्हेने नवीवाडी या दोन संघाच्या संघनायकाने आपला संघ तयार ठेवा. शेवटचा आता बघूया लढाई दोन्ही दापोली संघावरती हा लोणाचा बोजा असा कशा पद्धतीने परतफेड करतात ते बघूया. कारण काल हा प्रज्ञा आंबोली येथे झालेल्या स्पर्धेमध्ये हा विजेता संघ आहे कोंडापोली आणि कालचा जो संघ विजेता पण त्यांनी पटकावला आहे तो अतिशय चांगला क्षेत्ररक्षण करून पटकवलेला आहे. पुन्हा एकदा श्रेयस वारगे,
नाही बोनस लाईन बोनस.
अविनाश गायकर आणि विराज गुंड
सबस्क्राईब करा सुदेश वारगे या चॅनलला.
अशी लढाई आहे. धनंजय नाईक सुंदर, पुन्हा एकदा श्रेष श्रीकांत वारगे. कालच्या स्पर्धेतला हा पब्लिक हिरो आहे. सुंदर चढाई आहे, छान खेळतोय.
काय बोनस? बोनस नाही तो.
एक बोनस त्या गुणाने एक गुण मिळतोय तो गावदेवी संघाला. पुन्हा एकदा सातत्याने चढाईचा भार आपल्याकडे सांभाळत आहेत तेच विराज.
बोनस लागत नाही तर.
पुन्हा एकदा श्रेष श्रीकांत वारगे. बघूया पुन्हा एकदा मागच्या चढाईमध्ये त्यांनी बोनस गुण घेतलाय आपल्या संघासाठी. विराज गुंड आणि दोन दोन असं क्षेत्ररक्षण लावलं आहे विराजसाठी.
मागाचा.
मूर्ती लहान आणि कीर्ती महान असा विराज गुंडाचा खेळ आहे. आता मात्र केतन माळी
कॅमेरामॅन सुद्धा सोबत सांगतोय पोटात वाढ.
बघूया आजच्या सामन्यातील पहिली चढाई यांची.
आज के ताजा खबर, वांदेगाव में कबड्डी होने के बाद
पुन्हा एकदा विराज गुंड. आपण बघतोय हा क्वार्टर फायनलचा पहिला सामना आहे. सुंदर एकाकी पकड करण्याचा प्रयत्न केतन माळी याचा फसला आणि एक गुण त्यांनी बहाल केला तो जय हनुमान कोंडाबोली संघाला.
नाही.
आता मात्र या ठिकाणी शेष वारगे यांची पकड होते आणि त्याच्यामध्ये बाद झाले आहे. टाइम घेत आहेत ते कोंडाबोली संघ. आता काही पुढील खेळ जो आहे ती आपल्याकडे किती गुणा बघूया. विराज गुंड याची पकड होते तर त्याच्यातून एक गुण ते काढता येईल ते पाहिजे आपल्याला. एक एक असा क्षेत्ररक्षण आहे विराज गुंडांसाठी.
स्वम.
दोन्ही संघ कालच्या स्पर्धेतले विजेता मानकरी आहेत. छान, सुंदर अशा तऱ्हेने गावदेवी संघावरती हा सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आहे आणि सात गुणाची आघाडी कोंडाबोली संघाकडे आहे. आता मात्र विराजची या ठिकाणी पकड होते. सुंदर क्षेत्ररक्षण.
आता मात्र धडपड दोन्ही संघाची आहे. बघूया या धडपडीमध्ये कोण बाजी मारते आपल्याला बघायचं आहे. एक गुण आणखी मिळते गावदेवी संघाला. हे मात्र कोणाला विजय मिळवून देते ते बघायचं आहे. शेवटची पाच मिनिटं आहेत, पाच मिनिटाचा खेळ आहे आणि सामना संपायला शेवटची चार मिनिटं. त्या चार मिनिटामध्ये कोण सेमीफायनलमध्ये पोहोचतंय तो बघायचं आहे आपल्याला. दोन्ही संघ प्रयत्न करतायत, जोरदार खेळ करतायत. पुन्हा एकदा श्रेष वारगे. शेवटची चार मिनिटं पंचांनी डिक्लेअर केलेली आहेत आणि संदेश पाटील गावदेवी संघाकडून प्रयत्न करतायत. कालचा विजेता संघ आहे, हा कोंडाबोली संघाकडून विजेते संघ आहे. त्यांनी विजेतेपद अंतिम सामन्याचा विजेतेपद पटकावलेला आहे, जे प्रज्ञा आंबोली येथे झालेल्या स्पर्धेमध्ये. संघाकडे खेळ आहे. सुंदर छान पक्कड. एक एक दोन असं क्षेत्ररक्षण आहे अविनाश गायकवाडसाठी. कोणताही धोका पत्करायला कोंडाबोली तयार नाही. त्यांना माहित आहे की अतिशय जबरदस्त चढाई बहादर आहे. एक मिनिट, लाईनमॅन पंच आहे. हे बघा, शांत राहा. लाईनमॅन जे पंच आहेत, ऐका, शांत राहा मित्रांनो. जे पंच ठेवलेले आहेत लाईनवर आपण लक्ष ठेवा. आपण पंच आहात, लक्ष असू द्या, कारण कधी कधी
व्हिडिओ व्हिडिओ बघ.
अटीतटीची लढत चालू आहे. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. दोन्ही संघांना याची नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा श्रेष वारगे. खेळाडू वृत्ती शिस्तबद्ध खेळ व्हायला पाहिजे. मित्रांनो, हे प्रेक्षक चारी बाजूला आहे, ते तुमचा खेळ पाहण्यासाठी आहे. तुम्ही खेळ दाखवा. हा कबड्डी खेळ असा आहे की आपल्याला उंच थरावर नेऊन ठेव सोडेल. खेळ ठेवा, आक्रमक पवित्रा घ्या. आपला संघ पराभवाच्या खाईत जायचं असेल तर आक्रमक पवित्रा घ्या आणि सुंदर खेळ करा. एकदा शांत राहा. पंचांनी गुण दिलेला आहे. सामना संपायला शेवटची एक मिनिट. सामना संपायला शेवटचा एक मिनिट आहे. या एक मिनिटातच हा खेळ सुरू आहे. ज्या संघांना पुकारले त्यांनी तयार राहा. सुंदर अटीतटीची लढत आपण बघतोय. दोन्ही संघाकडून छान खेळ केलेला. पुन्हा एकदा श्रेष वारगे, चढाईचा बादशाह.